नमस्कार, सुप्रभात.
आपल्या संपर्कातील लोकांनी आपल्याबद्दल चांगले बोलावे, आपल्याकडे चांगल्या नजरेने पाहावे म्हणून आपण चांगले वागत असू तर आपण खोटं आयुष्य जगत आहोत. आपण किती वर्षे जगला याला फारसं महत्त्व नाही, मात्र कसे जगला याला अधिक महत्त्व आहे. नाहीतर सगळ्यांनी वडाच्या झाडाचंच कौतुक केलं असतं, चंदनाच्या झाडाचं कुणी नावही घेतलं नसतं. जेव्हा काही लोकांना आपल्यातील चांगलं सहन होत नाही, आपला उत्कर्ष बघवत नाही, तेव्हा ते इतरांना आपल्यातील नसलेले वाईट सांगायला सुरुवात करतात. आजच्या दुनियेत सत्याचा शोध घ्यावा लागतो. खोटं काय किंवा अफवा काय, घरबसल्या आपल्याला शोधत येतात. नेहमीच्या आनंदापेक्षा आणखीन एक आनंद वेगळा असतो, तो म्हणजे स्वतःला विसरून इतरांना निरपेक्षपणे आनंद आणि समाधान देणं, यात सार्थकता मानणं. आपली म्हणून जी माणसं असतात ना, त्यांच्यासोबत वेळ नाही कळत, परंतु आपल्यावर वेळ आली की आपली म्हणणारी माणसं अशावेळी नेमकी आणि नक्कीच कळतात. धन्यवाद.